एका ठिकाणी सावळी फाट्यावर आलेलो आहे, तर घराच्या तिथंच जिन्याखाली ना साप शिरताना बघितलेला आहे. तिथंच मोठासा साप आहे. हा इथं दिसला दिसला दिसला. हो, खूप मोठा आहे. उजाडामध्ये आपल्याला दिसतं. हा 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 जिन्याच्या खाली कसं शांत शांत पकडलेला आहे.
सावकाश. लाईट नाही तिथं.
त्याला आपण फास्टमध्ये पकडू. तो पळणार, तो पळणार आहे, पळणार आहे, पळणार आहे, पळणार असल्यामुळं फास्टमध्ये पकडावं लागेल, काय की दर टायमाला असंच गंमत होती आपल्याबरोबर. त्यांना एक जणांना आहे ना गाडीच्या डिक्कीमध्ये काळी पिशवी आहे, तेवढे आणायला एकदम फास्ट रीतीने भला मोठा साधारणतः 2-3 महिन्यापासून हा साप यांना त्रास देत होता सतत.
हो, नाग आहे का? धामी नाही, चावत नाही.
धामी नाही, धामी नाही, नाही चावत नाही, चावत अग्रेसिव्ह झाले. दादा दादा मोबाईल शिफ्ट आडो कर. तर मित्रांनो बघू शकता आपण जिन्याखाली आडो आडो मोबाईल कट कर, कट करून परत पण तेवढीच घ्या हॉटेलचं नको.
कट करून चालू करतो.
हां मित्रांनो आपण बघू शकता की जिन्याखाली आपण एकदम शांतरीतीने फास्ट याच्यामध्ये पकडलेला आहे.
कोणची पिशवी बघ.
पिशवी म्हणजे
ठीक आहे.
हेच ना.
हा एक काळी पिशवी द्या. प्रसाद भाऊ यांनी आपल्याला फोन केला होता. बॅटरी दीड वाजता.
जवळ घे, जवळ.
हां बघू शकता बिग साईज रॅट स्नेक आहे. प्रसाद भाऊ त्यांची मॅनेजरने बघितला होता. ते म्हणे अर्जंटमध्ये आपल्या हॉटेलला जा म्हणे.
काय हो, धामिनी काय?
दहा मिनिट
धामिनी का?
धामीनच आहे ना.
एकदम स्पीडमध्ये बाजार होता, बाजार चालू होता, बाजार चालू असताना आपल्याला फोन आला होता प्रसाद भाऊचा. आपण फास्ट रीतीने सापाला पकडलं, पॅक करून घेऊ आता.
चालू केली.
मित्रांनो आपण सुसूत्र रीतीने पिशवीमध्ये पॅक केलेली आहे. काही वेळात त्याला पर्यावरणामध्ये सोडून देऊ. आता उन्हाळा चालू आहे, उन्हाळ्याचे जास्त प्रमाणात गारव्याच्या शोधासाठी घराच्या आजूबाजूला येत असतात साप. काही गरीब पकडले आता, बूट नव्हते, यांचीच बुटं घेतली. ठीक आहे तर.